मंद्रूप अपर तहसील कार्यालयातील पिंटू चव्हाण उत्कृष्ट कोतवाल पुरस्काराने सन्मानित. विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे आयोजित उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचारी यांचा सन्मान सोहळा नुकताच पार पाडला. विभागीय स्तरावर निवड झालेले सोलापूर येथील उत्कृष्ट नायब तहसीलदार बालाजी बनसोडे आणि अप्पर तहसील कार्यालय मंद्रूप येथील उत्कृष्ट कोतवाल पिंटू चव्हाण यांचा दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या सन्मानाबद्दल दोघांचेही सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या प्रसंगी पुण्याचे अतिरिक्त विभागीय आयुक्त कविता द्विवेदी, पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, पुणे महसूल विभागाचे उपायुक्त अण्णासाहेब चव्हाण आदी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
जिल्हा सोलापूर. शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असे पुरस्काराचं स्वरूप. यानंतर श्रीमती सुलभा उत्तम चव्हाण, उत्कृष्ट पोलीस पाटील, तळाशी, तालुका.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.